गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच श्रवणाला बसलेले आहेत असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्य आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये वाईट वेळ काय येते बरं? मनुष्य असतो ना सदा सुखी कोणता मनुष्य तुम्ही पाहिला आहे का? समर्थांनी इथे सांगितलेलं आहे सदा सुखी या या विश्वामध्ये एकमेव मनुष्य आहे जो भक्ती मार्गामध्ये आहे. श्रीरामाचं या वैखरीमध्ये नाम घेतो, दोन वेळची उपासना करतो. नक्कीच त्याच्या जीवनामध्ये दुःख येत असतील, पण ते दुःखांचं सावट आहे ना, ते सुखामध्ये कधीही परिवर्तन होत होऊन जातं ना, ते अजिबात कळत नाही. आणि हा सदा सर्व सुखी असा कोण आहे? विचारे मना तुझी शोधून पाहे. म्हणजे काय? म्हणजे या जगामध्ये सर्व सुखी असा कोणीच नाही. फक्त जो भक्ती मार्गामध्ये श्रीरामाचं खातो, श्रीरामाचं पूर्ण आचरण करतो ना, तो खरंच या पूर्ण विश्वामध्ये सुखी आहे. पण मनुष्याला दुःख येण्याचं कारण काय होतं बरं? मनुष्य असतो ना, त्याच्या मनुष्याच्या आयुष्यामध्ये वाईट वेळ काय येते बरं? त्याचं पहिलं कारण आहे की दुसऱ्या लोकांच्या चुका शोधण्यापेक्षा आपण काय करतो ना हे प अगोदर मनुष्यानं पाहिलं पाहिजे. पण मनुष्य ते पाहतो का? जेव्हा आपण एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो ना, तेव्हा उरलेली बोटं असतात ना, ते आपल्याकडं असतात. आणि ती उरलेली बोटं आपण किती अहंकारी आहोत ना ते दाखवत असतात. पण हे मनुष्याला कधी कळतं का? कारण जे असत्य असतं ना, त्याला असं वाटत असतं मी सत्य आहे, म्हणून ते जगासमोर येत असतं. पण जे सत्य आहे ना ते कधीच लपत नाही. ते असतं ना, ते कधीच मी कोण आहे, मी सत्य आहे ते इतरांना सांगत नाही. पण जे असत्य आहे ना ते इतरांना सांगत सुटतं की मी किती सत्य आहे. म्हणजेच काय? म्हणजे आपल्याजवळ जे असतं ना त्याची आपण कधीच कदर करत नाही.
पण त्या गोष्टी आपल्यापासून लांब जेव्हा जातात ना तेव्हा आपल्याला त्याचं अस्तित्व अस्तित्व काय आहे ना ते समजायला लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपला मित्र कसा असावा, आपल्या जीवनामध्ये श्रेष्ठत्व कोण निर्माण करतं हे मनुष्याला जेव्हा कळायला लागेल ना तेव्हा त्याचा मित्र परिवारसुद्धा बदलेल आणि स्वतःसुद्धा बदलायला सुरुवात करेल. म्हणजेच काय, म्हणजेच मनुष्यानं साधू संतांच्या संगतीमध्ये राहायला हवं. जिथे भजन kirtan होतं ना त्या पूर्ण सहवासामध्ये मनुष्याने राहायला हवं. पण मनुष्याचं असतं कसं बघा, जेव्हा आपण या सोशल मीडियाद्वारे मोबाईलवर सध्या आपण पाहतो ना, तर एखादं kirtan लागलेलं असो, एखादं निरूपण लागलेलं असो, त्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही. पण या वाईट गोष्टी असतात ना, ज्या अहंकार निर्माण करणाऱ्या असतात, ज्या पूर्ण जीवनामध्ये वाईट विचार करणाऱ्या असतात, त्या गोष्टी आपण पाहायला सुरुवात करतो. मग ह्या मनुष्याचं मन आहे ते निर्मळ राहील का? कधीच राहणार नाही. जेव्हा लोकांना एखादा व्यक्ती आवडतो ना तेव्हा लोक त्याच्या सर्व वाईट गोष्टी विसरून जातात. म्हणजेच काय, म्हणजेच त्यांना आपलं सामर्थ्य बघा, जे सामर्थ्य असतं ना ते लोकांसमोर त्यांना निर्माण केलेलं असतं. म्हणून ज्या त्याच्या त्याच्या आतमध्ये ज्या गोष्टी वाईट असतात ना ते सर्वजण विसरून जातात. आणि जेव्हा लोकांना एकटा एखादा व्यक्ती आवडत नाही तेव्हा त्याच्या सगळ्या गोष्टी असतात ना, त्या पूर्ण गोष्टी असतात ना, दोष द्यायला लोक सुरुवात करतात. म्हणजेच काय, म्हणजेच आपण सामर्थ्यशाली व्हायला हवं. आणि जेव्हा आपण सामर्थ्यशाली होऊ ना तेव्हा सर्व गुणांनी आपण संपन्न असू. समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण व्हायला हवेत. जेव्हा मनुष्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात ना त्या शंकेचं समाधानसुद्धा होत असतं. पण कधी कधी तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला प्रत्येकाला हा प्रश्न पडलेला सुद्धा असेल. पोपट असतो ना, बघा पोपट हा मिरची खाऊन सुद्धा गोड बोलत असतो. पण मनुष्याचं पाहिलं आहे का तुम्ही? जेव्हा मनुष्य महागाची साखर खातो ती साखर किती गोड असते, मग साखर खाऊन सुद्धा तो माणूस कडूच का बोलतो बरं? कधीतरी विचार केला आहे का? या गोष्टीचा जोपर्यंत आपण विचार करत नाही ना तोपर्यंत व्यवस्थित भक्तिमार्ग घडणार नाही. नुसतं पैसा असून गोड गोड बोलून आणि नंतर अगोदर बोलायचं गोड आणि नंतर आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल शंकेचं काहूर निर्माण होत असेल तर ती भक्ती कधीच होणार नाही. ही भक्ती असते ना, ही भक्ती मनाने केली ना तर भगवंत तुमच्या सोबत सुद्धा राहील. प्रत्येक प्रसंगामध्ये भगवंत असेल ना तो तुमच्या सोबत असेल. पण मनुष्य असा करतो का? मनुष्याच्या वैखरीमध्ये प्रेम असायला हवं, मनुष्याच्या वैखरीमध्ये गोडवा असायला हवा. पण असं होतं का? काही लोकांचं बोलणं असतं ना ते काट्यापेक्षाही जास्त टोचतं टोचत असतं आणि काट्यांमुळे झालेली जखम असते ना ती एक वेळेला भरून निघू शकते, पण ह्या मनाला लागलेलं बोलणं असतं ना ते आयुष्यभर लक्षात राहत असतं. म्हणून आपल्या वैखरीमध्ये काय बोलावं काय बोलू नये हे मनुष्याला कळायला हवं. पण जोपर्यंत हे कळत नाही ना तोपर्यंत आपण कितीही या भक्तिमार्गामध्ये राहा, कितीही वेळेला भक्तिमार्ग करा तरी त्याचा काही फायदा होईल का? अजिबात होणार नाही. इथे प्रत्येक माऊलीनं एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की कोणत्याही व्यक्तीला सुखी ठेवण्याची क्षमता असेल ना ती एक वेळेला तुमच्यामध्ये नसेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर त्या व्यक्तीला सुखी ठेवता आलं नाही ना तरीही चालेल, पण कोणाला दुःख न देणं हे तुमच्या नक्कीच हातामध्ये असतं. कारण का? कारण कधी कधी आपली ही वैखरी असते ना ती बाणाप्रमाणे असते. जेव्हा आपण या वैखरीतून शब्द सोडतो ना ते कुठे पडेल हे सांगता येत नाही. म्हणून हे जेव्हा वैखरीमधून आपण हे शब्द काढतो ना ते प्रत्येकानं विचार करून काढायला हवे. कारण का? कारण आपण भक्ती रामाची करतो आणि जिथे श्रीरामाची भक्ती होते ना तिथे अहंकार कधीच येत नाही. आणि तो अहंकार असतो ना जर तुमच्यामध्ये जर येत असेल ना तर तुम्ही अजूनपर्यंत भक्तीला सुरुवातच केली नाही. तुम्ही नऊ दहा वर्ष या भक्ती मार्गामध्ये आहात ना, पण तरीसुद्धा हा अहंकार लोभ जर तुमच्या मनामध्ये येत असेल तर काहीच फायदा नाही. म्हणजे काय? म्हणजे प्रत्येकाला आनंदी ठेवणं आपल्याला हातात नाही, परंतु आपल्यामुळं कोणाला दुःख होणार नाही ना हे नक्कीच आपल्या हातामध्ये आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की गरजेचं नाही की एखादी व्यक्ती खूप सुंदर असेल, चांगला तर असा माणूस असतो जो गरजेला तुमच्या उपयोगी पडेल. पण असं आपण बघतो का? जिथे आपला फायदा असेल ना मग तिथे तो क्रूर माणूस जरी असेल ना तरी आपण त्याच्याशी मैत्री करतो, पण त्याचा आपल्याला शेवटी त्रास होणार आहे ना हे आपण विसरून जातो. म्हणून कोणत्याही व्यक्तीला सहानुभूती नाही तर थोडासा आपलेपणा पाहिजेत असतो. या मतलबी दुनियेमध्ये हे ज्याला कळालं ना तोच खरा भक्तीमध्ये श्रेष्ठत्व निर्माण करतो. मग आपल्यामधून आपल्या मनाला विचारा की आपण जी भक्ती करतो ना त्याच्यामध्ये श्रेष्ठत्व निर्माण झालेलं आहे की नाही. आपण पाहत होतो की माणसाच्या आयुष्यामध्ये ही वाईट वेळ आहे ना ती काय येते बरं? हे खरं आहे की माणसाच्या आयुष्यामध्ये जे काही होतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं आणि आपण हे आता समजून घेणार आहोत. एक तरुण एका साधू महात्म्यांना भेटण्यासाठी जंगलात जातो. तो दुःखी होऊन रडत होता. साधू महात्मा त्या तरुणाला म्हणाले, तू तुझ्या आयुष्याची चिंता करू नकोस, जे काही झालं आहे ना ते सगळं चांगल्यासाठीच झालं आहे. तेव्हा तो तरुण रागाने म्हणाला, तुम्ही हे काय बोलत आहात? माझं सगळं लुटलं गेलं आहे. चोरांनी माझ्या जवळच्या सगळ्या वस्तू चोरून नेल्या आहेत आणि आता माझ्याजवळ घरी जाण्यासाठी काहीच शिल्लक राहिलेलं नाही. हे माझ्यासोबत चांगलं कसं झालं आहे बरं? माझ्याबरोबर तर हे खूप वाईट झालं आहे ना, आणि हे वाईटच आहे. तुम्ही याला चांगलं कसं म्हणू शकता की माझ्याबरोबर हे चांगलं झालं आहे? खरं तर तो तरुण आहे ना जंगलामध्ये भ्रमण करण्यासाठी आला होता आणि जंगलामध्ये फिरत असताना चोराने त्याच्याकडून त्याचं सगळं सामान होतं ना ते हिसकावून घेतलं आणि त्याला निर्धन सोडू सोडून दिलं. महात्मा त्या तरुणाला म्हणाले, मी तुला या गोष्टीला एका कथेद्वारे तुला समजून सांगतो. या कथेला तू लक्ष देऊन ऐक, कारण ही कथा आहे ना तुझं आयुष्य बदलून टाकणार आहे. साधू महात्मा त्या तरुणाला म्हणाले, खूप जुनी गोष्ट आहे. साधू महात्मा त्या कथेला सुरुवात करतात. एकदा एका गावामध्ये खूप भयंकर पूर आला होता. तो पूर एवढा भयंकर होता ना की त्या पुरामध्ये सगळं गाव वाहून गेलं. त्या गावामध्ये एका शेतकऱ्याचं खूप गरीब कुटुंबसुद्धा राहत होतं. त्याच्याजवळ खाण्यासाठी काहीच नव्हतं. त्याच्याजवळ थोडंसं धान्य होतं, तेही पुरामुळं सगळं खराब झालं होतं आणि जे काही शिल्लक राहिलं होतं ना ते सगळं पाण्यामुळं नष्ट होऊन गेलं. त्या शेतकऱ्याला एक मुलगासुद्धा होता आणि तो मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा काही हरकत नाही, पुरामध्ये सगळं वाहून गेलं आहे ना तर ते जाऊ दे, जे झालं ना ते चांगलंच झालं आहे. मुलाचं हे बोलणं ऐकून शेतकऱ्याला खूप राग आला आणि शेतकरी म्हणाला, तू मूर्खासारखा काय बोलत आहेस हे? आपलं सगळं पुरामध्ये वाहून गेलं आहे, खाण्यासाठी घरामध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नाही आणि राहण्यासाठी आपल्याला जे घर होतं ना ते सुद्धा पाण्यामध्ये वाहून गेलं आहे.
यामध्ये चांगलं काय झालं आहे बरं? आपल्याबरोबर काहीच चांगलं झालं नाही. आणि शेतकऱ्याला राग खूप येतो. त्यानं आपल्या मुलाला घरातून हाकलून लावलं. शेतकरी म्हणाला, तू इथून निघून जा, तू इथं राहण्याचा बघा तुझा हक्कच नाही. मुलगा रडत रडत बघा तिथून निघून जातो आणि संध्याकाळ होते, मुलगा अजूनही घरी परत आला नव्हता. शेतकऱ्याला जाणीव झाली की त्याला मुलाबरोबर असं बोलायला नको होतं. पुरामध्ये सगळं वाहून गेलं होतं ना, म्हणून त्याला सगळा राग आपल्या मुलावर काढावा लागला. त्याला त्याच्या चुकीचा पश्चाताप होत होता, पण तो तरी काय करू शकत होता. अचानक एक नाव तिथे येते आणि त्यामधून काही लोक उतरतात. ते लोक त्या गावातल्या लोकांना वाचवण्यासाठी आले होते. त्यांना पाहून शेतकऱ्याची बायको म्हणाली, तुम्ही उगाचच आपल्या मुलाला ओरडला, बघितलं का लोकांनी आपल्याला वाचवलं. तेव्हा शेतकरी म्हणाला, तू मूर्ख आहेस, तुला समजत नाही का यामध्ये काय चांगलं आहे बरं? त्यांचं कामच आहे की पुरात अडकलेल्या लोकांना वाचवणं. या लोकांनी आपल्याला वाचवलं ना, पण आपल्याजवळ खाण्यासाठी काहीच नाही, राहायला घरसुद्धा नाही. आपल्याला कुठे आपण कुठे राहणार आणि काय खाणार यावर काही उपाय आहे का तुझ्याकडं? तेव्हा शेतकऱ्याची बायको म्हणाली, मला माहीत आहे आपलं घर पुरामध्ये वाहून गेलं आहे, आपल्याजवळ काहीच राहिलेलं नाही, खायलासुद्धा काहीच नाही. पण थोडं धैर्य धरा, थोडं मन थंड ठेवा, तुम्ही एवढं काळजीत का आहात? तेव्हा शेतकरी म्हणाला, खरं तर मला पैशाची काळजी नाही. त्या घरामध्ये एक पोटली होती, त्या पोटलीमध्ये एक खूपच किमती वस्तू होती, ती पण पुरामध्ये वाहून गेली. आता माझ्याजवळ काही शिल्लक राहिलेलं नाही. शेतकऱ्याची बायको म्हणाली, त्या पोटलीमध्ये असं काय होतं बरं की तुम्ही एवढे चिंतेत आहात? तेव्हा शेतकरी म्हणाला, मी तुला अवश्य सांगितलं असतं, पण आता ते पोटली राहिलीच नाही, मग त्याला सांगण्यात काही तात्पर्य आहे का? हळूहळू वेळ निघून जात होता. त्या शेतकरी लोकांकडे मागून जीवन जगू लागला. पण असं किती दिवस चालणार होतं? या वर्षी त्याला शेतामध्ये चांगलं उत्पादन मिळालं नाही. तो खूपच काळजीत आणि चिंतेमध्ये होता. त्याला काहीच समजत नव्हतं की काय करायला हवं. तो शेतकरी एका संध्याकाळी आपल्या बायकोबरोबर बसून बोलत होता. तेव्हा त्याची बायको म्हणाली, फक्त चिंता करून काय होणार आहे बरं? तुम्ही शहरामध्ये जाऊन दुसरं काम शोधत नाही ना? तुम्हाला जर चांगलं काम मिळालं नाही ना, तर दोन वेळचं जेवण तरी मिळू शकतं का? तुम्ही काळजी करू नका, मी पण आजूबाजूच्या घरांमध्ये जाऊन काम करेल, थोडे पैसे तरी मिळतील आणि त्यामुळं जगणंसुद्धा सोपं होईल. तेव्हा शेतकरी म्हणाला, तुझं बोलणं तर योग्यच आहे.
मला आता दुसरं काहीतरी काम शोधावं लागेल. असं म्हणून तो शेतकरी दुसऱ्या दिवशी कामाच्या शोधासाठी शहरामध्ये जातो. नगरातल्या प्रत्येक गल्लीमध्ये काम शोधू लागतो, पण त्याला कुठेच कोणी काम दिलं नाही, त्याला काम मिळालं नाही. आता तो चिंतेमध्ये अजून काळजीत पडला की कसं कुटुंबाचं आता पालनपोषण करू. त्याच्याजवळ घर नव्हतं. त्यानं कसं तरी पुराचं पाणी ओसरल्यानंतर पाळा पाचोळ्यापासून छोटंसं घर बनवलं. एक दिवस शेतकरी आपल्या शेतामध्ये निराश होऊन पिकाला बघत होता, कारण यावर्षी पण पीक चांगलं आलं नव्हतं. त्यामुळे तो विचार करून चिंतेमध्ये पडला होता की यावर्षी शेतानं पण साथ दिली नाही, मुलगा पण घर सोडून गेला आहे, मी तर सगळ्या बाजूने पोरका झालो आहे. वरून तो म्हणत आहे जे झालं ते चांगल्यासाठी झालं, हे चांगलं कसं असू शकतं? शेतकऱ्याची बायको त्याला परत समजावून म्हणू लागली, तुम्ही का व्य तुम्ही व्यर्थ चिंता का करत आहात बरं? तुम्ही परत एकदा प्रयत्न करा. घरी बसून रडण्यापेक्षा प्रयत्न केलेला कधीही चांगला असतो. तुम्ही प्रयत्न तरी करा, माहीत नाही कुठेतरी नशीब उघडेल. शेतकरी बघा बायकोच्या सांगण्यावरून परत दुसऱ्या दिवशी कामाच्या शोधासाठी निघाला. परंतु तो कामाच्या शोधामध्ये शहरामध्ये येतो आणि यावेळी पण त्याला कुठेच काम मिळालं नाही. तो उदास होऊन परत घरी पोचतो. तो घरी येत असताना रस्त्यामध्ये त्याला एक महात्मा भेटतात आणि महात्मा म्हणाले, काय झालं, तू चिंतेमध्ये का दिसत आहेस बरं? शेतकऱ्यानं सगळी हकीकत त्या साधू महात्म्यांना सांगितली. खरं तर पुरामध्ये माझं सगळं घर वाहून गेलं, काहीच माझ्या घरामध्ये राहिलं नाही, कशी तरी छोटीशी झोपडी बांधली आहे, मी खूप वाईट परिस्थिती जगत आहे. आणि तेव्हा ते महात्मा म्हणाले, यामध्ये काळजी करण्यासारखं काय आहे बरं? शेतकरी म्हणाला, काळजी करण्याची गोष्ट नाही, मी रागाने मुलाला ओरडलो आणि तो त्या दिवशी घर सोडून निघून निघून गेला. तेव्हा महात्मा म्हणाले, म्हणून तर मी म्हणत आहे, जे काही झालं आहे ना ते चांगलंच झालं आहे. शेतकऱ्याला राग येतो. तो म्हणाला, तुम्ही असं कसं बोलू शकता? मी एवढा काळजीमध्ये आहे, माझं सगळं वाहून गेलं आहे, माझ्याजवळ खाण्यासाठी काहीच राहिलं नाही, माझ्या मुलाने पण माझी साथ दिली नाही, तो पण घर सोडून निघून गेला. यामध्ये काय चांगलं झालं आणि काय चांगलं होऊ शकतं, हे तर सगळ्या बाजूने वाईटच झालं आहे ना. महात्मा म्हणाले, धैर्य ठेव, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं ना तुला वेळ आल्यानंतर मिळेल, तू काळजी करू नकोस. एवढं बोलून ते महात्मा तिथून निघून जातात. शेतकऱ्याला परत दुःख चालू होतं की महात्म्यांना देण्यासाठी माझ्याजवळ काहीच नाही. तो त्या रात्री हा विचार करून हैराण झाला होता की जे होतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं, मग माझ्याबरोबर चांगलं का नाही झालं बरं, असा विचार करून तो बघा त्या रात्री झोपून जातो. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा कामाच्या शोधामध्ये शहरात येतो, पण यावेळी नशिबाने त्याची साथ दिली. त्याला एका मोठ्या शेठच्या घरी काम मिळालं. शेठ खूपच दयाळू होता. शेठजवळ पैसा पण भरपूर होता. पण शेठ शेतकऱ्याला म्हणाला, तुला काही त्रास असेल ना तर माझ्या घराजवळ एक शेजारी एक घर रिकामं पडलं आहे, तू तिथे येऊन राहू शकतोस. शेतकरी म्हणाला, मी तुमचा खूप आभारी आहे. शेतकऱ्याला चांगला पगार देऊन कामावर ठेवलं. आता शेतकरी आणि त्याची बायको खूपच आनंदी झाले. दुसऱ्या दिवशी रात्री त्यांच्या घराचा दरवाजा एका मुलाने वाजवला. शेतकऱ्याने दरवाजा उघडला आणि आश्चर्यचकित झाला. एक मुलगा मोठी गाडी आणि मोठी बॅग घेऊन दरवाजासमोर उभा होता. शेतकरी एकदम आश्चर्यचकित झाला होता. त्याला समजलं नाही की हा मुलगा कोण आहे. मुलगा म्हणाला, बाबा मी आहे तुमचा मुलगा. शेतकरी त्याला पाहून चकित झाला. तो विचार करू लागला की हा चमत्कार झाला तरी कसा. मुलगा म्हणाला, तुम्ही घर बदललं ना, मला सांगितलं नाही. मी गावातल्या लोकांना विचारलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आपलं घर या ठिकाणी आहे. खरं तर त्या दिवशी मी इथून दूर शहरामध्ये कामाच्या शोधामध्ये गेलो आणि तिथं मला एक काम मिळालं. मी एक व्यापार करतो आणि त्या व्यापारामध्ये मला खूपच फायदासुद्धा होतो आणि जर त्याच्यामुळं मी तुम्हाला भेटायला आलो आहे. तुम्हाला सांगू का, मी या शहरामध्ये एक घर घेतलं आहे. शेतकरी आनंदामध्ये उड्या मारू लागला. त्याला समजलं होतं की मुलगा म्हणाला, बाबा मी म्हणालो होतो ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. जर त्या दिवशी पूर आला नसता ना, आपलं सगळं वाहून गेलं नसतं, तर मी ही गोष्ट तुम्हाला बोललो असतो का बरं? आणि जर ही गोष्ट मी तुम्हाला बोललो असतो तर तुम्ही मला घरातून बाहेर काढलं असतं का बघा, आणि मी नाही कामाच्या शोधात शहरात गेलो असतो. शेतकरी म्हणाला, हो मला ही गोष्ट समजली आहे, एकदा बरोबर आहे. मला पण एक मोठ्या घरामध्ये नोकरी मिळाली आहे, म्हणजे आता डबल फायदा होणार, डबल पैसेसुद्धा मिळणार, सगळीकडून फायदाच फायदा होणार, आपण तर श्रीमंत झालो बाळा. शेतकरी आणि मुलगा जोर जोरामध्ये उड्या मारू लागले. बघा, कथा सांगून झाल्यानंतर महात्मा त्या तरुणाला म्हणाले, आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेव, माणसाचे विचार करण्याची क्षमता असते ना ती खूप मोठी नाही. तो देवाच्या निर्णयाला समजू शकत नाही आणि हे समजू शकतो ना की त्याच्याबरोबर जे झालं ना ते चांगल्यासाठीच झालं आहे. तो फक्त वर्तमान बघत असतो की त्याच्याबरोबर खूप वाईट झालं आहे, पण खरं बघितलं ना तर ज्याची नियत चांगली असते ना, ज्याचं मन स्वच्छ असतं त्याच्याबरोबर कधीच वाईट होत नाही. आणि साधू महात्मा त्या तरुणाला पुढे म्हणाले की आयुष्यात कधीही तुझी वाईट वेळ आली ना तर एकच गोष्ट लक्षात ठेव की ही वेळ पण निघून जाईल. या गोष्टीला तू आठव की ही वेळ किती वाईट असू दे, तुझ्या आयुष्यात किती पण दुःख येऊ दे, कितीही संकट येऊ दे, पण ठराविक वेळेनंतर सगळं असतं ना, सगळं व्यवस्थित होऊन जातं आणि सगळं सोपंसुद्धा होऊन जातं. फक्त ती वेळ असते ना ती वेळ वाईट असते. म्हणून वाईट वेळेमध्ये संघर्ष करण्याची सवय लाव आणि वाईट वेळेत असं कोणतंही पाऊल उचलू नकोस ज्यामुळे तुला नंतर पश्चाताप करावा लागेल. पण मनुष्याचं चुकतं कुठे? समर्थांनी सांगितलेलं आहे, त्याच्या जीवनामध्ये जेव्हा संकट निर्माण होतात ना, त्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण होतो तेव्हा तो भ्रमिष्ट होऊन जातो. त्याला सर्व काही लगेच हवं असतं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की पुराच्या पाण्यामध्ये पूर येतो तेव्हा सर्व काही वाहून ने वाहून घेऊन जातो, पण जे लवाले असतात ना, गवत असतो बघा, ते वाहून जातं का? कधीच जात नाही. कारण ते नम्र असतं. कारण जेव्हा पुराचं पाणी येतं ना ते जमिनीलगत होऊन जातं. म्हणजे माणसामध्ये नम्रपणा असायला हवा. ज्या माणसामध्ये नम्रपणा असेल ना तो आयुष्यसुद्धा जिंकेल आणि भक्ती मार्गसुद्धा जिंकेल. म्हणून जर काही वाईट झालं ना तरी ते चांगल्यासाठीच होत आहे. पण उशिरा का होईना त्या गोष्टींचा आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे ना ते माणसाला मिळत असतं. जेव्हा ही माणसाची वेळ खराब असते ना तेव्हा त्याची बुद्धी काम करणं बंद करते. आणि माणसाची वेळ खराब असते ना पण वेळेवर चांगली पण होत असते. तेव्हा तो तरुण म्हणाला, हे सगळं ठीक आहे, पण माझं तर सगळं चोरांनी लुबाडलं आहे, यामध्ये चांगलं काय झालं बरं? आता तर माझ्याजवळ काही शिल्लकसुद्धा राहिलेलं नाही, मी घरी कसा जाऊ? महात्मा म्हणाले, मला जंगलामध्ये काहीतरी मिळालं होतं, हे घे. असं म्हणून महात्मा त्याला एक चमकणारा दगड देतात आणि म्हणतात, तू या दगडाला घेऊन जा, कारण हा माझ्या कोणत्याच कामासाठी उपयोगात पडणार नाही, मी याचा काहीच उपयोग करू शकत नाही. त्या मुलाला ही गोष्ट समजली की जर माझं सामान चोरी झालं नसतं ना तर मी महात्माजवळ आलो नसतो, आणि जर मी महात्माजवळ आलो नसतो तर मला हा दगड कधीच मिळाला नसता. खरं तर तो एक पारस दगड होता आणि त्याचा लोखंडाला स्पर्श होताच लोखंडाचं सोनं झालं आणि तो तरुण श्रीमंत होऊन गेला. या पूर्ण कथेचं तात्पर्य काय समर्थांनी सांगितलेलं आहे, तुमच्यासोबत कितीही वाईट प्रसंग जरी आले ना तरी घाबरून जाऊ नका, कारण तुम्ही कर्मामध्ये आहात, कारण तुम्ही आचरणामध्ये आहात. त्याच्यावर तुमचा जर विश्वास असेल ना, माझ्याकडून कोणती चूक झाली नाही, मी योग्य त्या भक्तिमार्गामध्ये आहे, तर घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. जेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःख येतं ना तेव्हा परमेश्वर आपली परीक्षा पाहत असतो. पण जो भक्ती मार्गामध्ये नसतो, जो नास्तिक असतो, त्याच्या जीवनामध्ये जेव्हा दुःख येतं ना तर त्याला ते त्रास देण्यासाठीच येत असतं. पण जो व्यक्ती भक्ती मार्गामध्ये असतो ना तर परमेश्वर त्याची परीक्षा पाहत असतो की याला जर दुःख दिलं ना तर हा भक्ती मार्ग सोडतो की नाही. ही परीक्षेमध्ये आपण पास व्हावं की होऊ नये हे आपल्यावर अवलंबून आहे. पण मनुष्य मात्र नव्याण्णव टक्के मनुष्य आहे ना या परीक्षेमध्ये नापास होतो. मग तो भक्ती मार्गामध्ये राहील का, टिकेल का? म्हणून स्वर्गाकडे जाणारं दार असतं ना ते क्वचितच उघडलं जातं. करोडो लोकांमधून एक मनुष्य स्वर्गामध्ये जातो आणि नरकाचं दार असतं ना ते सदैव उघडं असतं. कारण त्या नरकामध्ये जाणाऱ्यांची रांग एवढी मोठी असते ना की भरपूर ट्रॉफिक झालेली असते. म्हणून आपण स्वर्गामध्ये जावं की नरकामध्ये जावं तो आत्ताच विचार करा, मनामध्ये ठाम विचार करा. कारण नरकामध्ये आणि स्वर्गामध्ये जाण्यासाठी पैसे खर्च करावे लागत नाही, तिथे पैशाचा हिशोब चालत नाही. तिथे हिशोब असतो ना तर तो कर्माचा असतो, मनाचा असतो. ज्याचं मन निर्मळ आहे ना, ज्याचं मन श्रेष्ठत्व निर्माण करतं, ज्याच्या जीवनामध्ये दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख पाहण्याची भावना निर्माण होते ना, तो नक्कीच स्वर्गामध्ये जातो, तो नक्कीच परमेश्वराला आवडणारा होतो. मग आपण कसं व्हायचं हे प्रत्येकानं ठरवा. तुमच्या जीवनामध्ये सदैव भगवंत आहे, कालही होता, आजही आहे, उद्याही राहणार आहे. फक्त तुमच्या मनातला तो राक्षसरूपी रावण आहे ना, त्याला तुम्ही बाहेर काढा. आणि जोपर्यंत तो रावण बाक्ष बाहेर काढत नाही ना तोपर्यंत माझा श्रीराम तिथे बसणार नाही. म्हणून त्याला अगोदर बाहेर काढा, ती जागा मोकळी करा आणि तिथे माझ्या श्रीरामाला बसवा. तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. jay jay raghuvir samarth.